खोडद बायपास हा मृत्यूचा सापळा होऊ नये यासाठी तिथे भुयारी मार्ग झाला पाहिजे, ही आपली मागणी आहे. त्या मागणीला नॅशनल हायवेने सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठीचं प्रोजेक्ट मंजूर झालेलं आहे. आणि हा भुयारी मार्ग करत असताना आपण जो समन्वय साधणं आहे, हा समन्वय साधणं तितकंच गरजेचं आहे की जेणेकरून नारायणगाव बायपासला सुद्धा अनेकांनी जमिनी दिलेल्या आहेत आणि या सगळ्यांनी जमिनी दिल्या आहेत यांचंही नुकसान होऊ नये आणि त्याचवेळी खोडदच्या ग्रामस्थांना सुद्धा दिलासा मिळावा, हीच प्रत्येकाची भावना आहे. आणि त्या दृष्टीनं हा आपण तोडगा काढतो आहोत आणि लवकरात लवकर हे काम सुरू होईल अशी मी स्वतः याचा पाठपुरावा करतो. पण दोन्हीकडे ज्या ग्रामस्थांनी नारायणगाव बायपासला जमिनी दिलेल्या आहेत त्यांचंही नुकसान होणार नाही आणि खोडदकरांना सुद्धा मृत्यूच्या छायेत हा रस्ता क्रॉस करावा लागणार नाही. या पद्धतीनं आपण 100% तोडगा काढू. तुम्ही सगळ्यांनी जो एक पाठपुरावा केला आणि आजही तुम्ही आज ज्या पद्धतीनं विश्वास दाखवताय त्याचा तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार. आणि त्याचबरोबर मी नारायणगावच्या ग्रामस्थांनाही आश्वस्त करू इच्छितो, ज्यांनी यामध्ये जमिनी दिल्यात, की त्यांचंही नुकसान होणार नाही या पद्धतीने मी 100% तोडगा काढण्याचा प्रयत्न करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.